झाडूचं आपल्याला झाड या ठिकाणी लावलेलं आहे आणि हे त्याचं रिअल लाईफ इम्प्लिमेंटेशन याला मला वाटतं जरा वाढू देत असेल, त्याच्यामुळे हे जरा मग यूज टू आपण करू शकतो.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. हा आहे तुमच्यासमोर दहा लाख रुपयाचा ड्रोन पाच मिनिटाच्या सवेत फवारणी करतो. याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओ पुढे मिळणारच आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय जवान जय किसान. मी आज आलेलो आहे बारामती या ठिकाणी भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. होय, चार दिवस होते. गर्दी पाहता मी आज शनिवारचा दिवस निवडला, पण शनिवारी देखील आपल्याला जे आहे ते तुफान गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. लांबच लांब वाहनांच्या रांगा, सगळ्या महाराष्ट्रातले शेतकरी, तरुण वर्ग आणि नेते मंडळी देखील आलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी गर्दी तर पाहायला मिळतेच. तिकिटासाठी देखील गर्दी आहे. इथे जॅमर बसवल्यामुळे ऑनलाईन पेमेंट होत नाही. आमचा कार्यकर्ता थोडासा प्रॉब्लेममध्येच आला, पण आम्ही थोडंसं केलं जुगाड आणि तिकीट घेतले. साठ साठ रुपयाचं पर पर्सन तिकीट आहे. तिकिटाची एंट्री केल्यानंतर आत पुढे शिरलो आणि सर्वात पहिले आपल्याला जे आहे ते फळपिके जे होते ते पाहायला मिळाले. स्वागत केलं आहे हे छान अशी बैलगाडी आणि फुलांनी सजवलेल्या बॅनरपासून. पुढे बघू शकता, जवळपास आज मी आलो त्या दिवशी होते दोन लाख लोक. चालायला देखील आपल्याला प्रॉब्लेम येत होता, कारण की गर्दी एवढी होती, लोटालोटी होत होती, लोक हरपून चालले होते, काय सांगावं. पण आता या ठिकाणी पुढे आल्यानंतर थोडीशी जागा मिळाली आणि आरामशीर आपण जे आहे ते सर्व गोष्टी एक्सप्लोअर करणार.
शेतकरी आपण पाहू शकता की आता दोन हजार पंचवीसचं कृषक जे भारतातलं सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आपण पाहू शकतो, ते या ठिकाणी चालू आहे आणि लोकांचा देखील या ठिकाणी मोठा असा प्रतिसाद आहे. आपण पाहू शकतो की भरपूर गर्दी आहे, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की आमच्या ऑर्डर सीड कंपनीच्या व विकास नर्सरीच्या झेंडू व शेवंती प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण उभा आहोत आणि आमच्या कंपनीला एकदम अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. झेंडूला म्हणजे लेमन येलो असेल, पुष्पा येलो असेल, पर ड्रीम येलो असेल, या व्हरायटीला आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटत आहे. तसेच शेवंतीमध्ये एक आमच्या ऐश्वर्या आहे, सौंदर्य आहे, ले- समृद्धी आहे, अशा अनेक व्हरायटी आहेत ज्या निरोगी आहे, शेतकऱ्यांना फायदा मिळवून देणार आहे. अशा व्हरायटी आम्ही या ठिकाणी प्रदर्शनात ठेवलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना देखील चांगली प्रतिसाद मिळत आहे व त्याचा चांगला भेटून जातील. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, आपण जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला म्हणजे अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव पंधरा तेहतीस हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
इथे आपण जैन ऑटोमेशन सिस्टमचा डेमो केला आहे. याच्यात काय ऑटोमेशन, ऑटोमेशन का करावं? ऑटोमेशन ही काळाची गरज आहे. ऑटोमेशन आज अ, आपल्याला लाईटचं शेड्यूल, मजुरांचा प्रश्न, या याच्यासाठी काय आहे, लाईटचं शेड्यूल कधी क- दिवसा कधी रात्री, मग इरिगेशन फर्टिगेशन मॅनेजमेंट करणं खूप अ, आपल्याला अवघड जातं. मग त्याच्यासाठी सोल्युशन पर्याय ऑटोमेशन सिस्टीम. याच्यात काय आहे की ऑटोमेशन आपण तीन प्रकारे करू शकतो. एक टाइम बेस म्हणजे वेळेवर आधारित किती वेळ पाणी द्यायचा. दुसरा आपला आहे व्हॉल्युमेट्रिक बेस म्हणजे पाणी मोजून देणे. तिस तिसरा जो आहे तिसरा जो आहे अ, तो सेन्सर बेस. सेन्सर बेसमध्ये काय आहे की मला जमिनीचा ओलावा मोज अ, मोजून जमिनीत किती ओलावा आहे ते बघून ते सेन्सर असतात, सेन्सर कंट्रोलरला सिग्नल देतात आणि त्याच्या हिशोबाने आपण इरिगेशन करतो. याच्यात काय आहे की इरिगेशन कंट्रोलर असतो. इरिगेशन कंट्रोलरमध्ये काय, हा हार्ट ऑफ the system आहे, याच्याशी सगळे तुमचे जोडलेले आहेत. तर आपला जो इरिगेशन पंप आहे तो जोडलेला आहे. फील्डमध्ये जे आपले वॉल आहेत, आपण सध्या हाताने बॉल वॉल चालू बंद करतो, ते बदलायची गरज नाही. त्याच्या पुढे हा सॉलिड वॉल असतो, तो बसवायचा, तो या कंट्रोलरशी कनेक्टेड असतो आणि कंट्रोलरमध्ये आपल्याला प्रोग्राम सेट करायचा. हा जैनचा spirit pro controller mobile app base controller आहे. प्रोग्राम याच्यात सेट करायचा, आपण एकदा सेट करायचा, मोबाईलवरनं सेट करा किंवा इथं तुम्हाला स्वतःला जाऊन किंवा तुम्ही मोबाईलवरनं करा, कंट्रोलरमध्ये करा. कंट्रोलर मोबाईल आज ए, कोणी चालवतो, कोणाकडे गेले तुम्ही तर व्हॉट्सअप, फेसबुक सगळे चालवतात, मग त्याला हे पण जमतात. तर त्याचा प्रोग्राम सेट करा. प्रोग्राम सेट केला आपण की प्रोग्राम सेट केल्यानंतर किती प्रोग्राम, किती वा- कोणत्या वॉलला किती पाणी द्यायचं, खतं किती वेळ द्यायचे, सगळं याच्यात सेट केलं आपण की ऑटोमॅटिक तुमचे खतं जातात, पाणी जातात, किती वेळ पा खतं द्यायचे, किती वेळ पाणी द्यायचं आहे, सगळं हे आपण ऑटोमॅटिकली करू शकतो आणि हे मोबाईलवरनं करू शकतो.
नमस्ते, मी ओसवाल सोलर पंप म्हणून बोलतो, ऋषिकेश शिनवारे. आपला ओसवाल पंप तुम्ही तीन एच पीचा सेट सध्या चालू आहे, बघू शकताय. त्याच्यामध्ये तुम्हाला मोटर, पंप, कंट्रोलर हे सगळं स्वतः ओसवालचं मिळणार आहे डी सीमध्ये. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटची नव्वद ते पंच्याण्णव टक्के सबसिडी मिळेल. त्याच्या अंतर्गत मागे त्याला कृषी पंप सोलर अंतर्गत शेतकरी अर्ज करू शकतात. त्याच्या अंतर्गत नव्वद ते पंच्याण्णव टक्के सबसिडी मिळेल.
आणि किंमत किती आहे, म्हणजे किती केवीच आहे अंदाजे?
हे तीन एच पी तीन, पाच, पाच आणि साडेसात याच्यामध्ये सगळ्या पण सबसिडी अवेलेबल आहे. तीन एच पीसाठी शेतकऱ्यांना ओपनसाठी तेवीस हजार रुपये भरावं लागेल.
बॅटरी वगैरे काही इन्क्लूड आहे का?
बॅटरी वगैरे त्यामध्ये घेत हो, डायरेक्ट ऊन पडले की चालू.
नाही.
वॉटर डिस्चार्ज बघू शकताय समोर इथं.
हा आपला थॅनोस कंपनीचा ड्रोन आहे. हा एकराला दहा लिटर पाणी वापरतो. म्हणजे आपण जर एकरासाठी जो साधा पंप घेतो त्याच्यात दोनशे लिटर पाणी लागतं, तर यासाठी फक्त दहा लिटर पाणी लागतं. आणि हा ड्रोन, या ड्रोनचा एक फायदा आहे की जे आपले ऊस, तूर असे मोठे मोठे पिकं असतात, मका, ऊस, तूर वगैरे, त्यासाठी जे आपल्याला मोठे झाल्यावरती औषध मारता येत नाही, त्यासाठी ड्रोनचा उपयोग असा आहे की आपण वरना वरनाच प्रेशरनं हे करतो, स्प्रेइंग करतो. त्यामुळे जे पिकाला पूर्णपणे औषध मिळणार आहे ते पूर्णपणे जाऊन खाली पूर्ण वरून खाली पूर्ण औषध जातं. आपण जे हातपंपाने मारतो ते फक्त खालून वर मारतो, तर त्याचा उपयोग नाही, कारण त्यातलं अर्ध औषध आपल्या जमिनीवर पडतं. तर हे असं औषध आहे की हे ड्रोनने जे मारतो ते फक्त पूर्णपणे पिकावरती पडतं आणि ते पूर्ण झाड हलवून टाकतं, ते पिकावरती पूर्ण झाड हलवून टाकतं. आणि याचा जे आपण एकरासाठी औषध वापरतो तेवढंच आपण हे एकरासाठी एकराचं औषध दहा लिटरमध्ये वापरायचं, ते आपण दोनशे लिटरमध्ये वापरतो ते.
आणि याच्या अंदाजे किंमत?
याची किंमत दहा लाख रुपये. सबसिडी वगैरे कंपनीवाले प्रोव्हाइड करतो.
नमस्कार, मी Nandlal Vasaikar, Rising Sun Biotech as a technical manager म्हणून काम करतो. आज आपण अ, जे बारामतीचे एक्झिबिशन आहे तिथं आपण आलो आहे आणि इथं एक व्हरायटी आली आहे, ती फिलिस्पीनची आहे, ब्लू जावा म्हणून ही व्हरायटी आहे. अ, भारतात पहिलेही रायझिंग सन बायोटेकने लॉन्चिंग केलेली आहे आणि हा जो घर आपल्यासमोर आहे हो अतुल पाटील, अ, टेंभुर्णी, अ, तालुका सोलापूर यांच्या प्लॉटमधील आहे हा. तर ब्लू जावा जी व्हरायटी, याला ब्लू कलरचा शेड येतो आणि खायला याला व्हॅनिला फ्लेवर येतं. ही हा याच्यात तुम्हाला अ, शुगरचं प्रमाणही चांगलं आहे आणि जेव्हा फ्रूट मॅच्युअर होतं तेव्हा त्याच्यात व्हॅनिला फ्लेवर येतं आणि हा जो कलर ब्लू ब्लू शेड हा ग्रीन शेडमध्ये होतो. ज्या प्रकारे या व्हरायटीचा आता मार्केटमध्ये दीडशे ते दोनशे रुपये किलोने विक्री होत आहे. तर कोण- हं? पण आणि याचे उत्पन्न जे आहेत ते जवळजवळ पंचवीस टनचा प्लस आहे आणि शेतकऱ्यांच्या बऱ्या पद्धतीने रिस्पॉन्स येत आहेत आणि आमच्याकडे जवळजवळ ॲडव्हान्स बुकिंग झालेलं आहे तुम्ही गावाच्या. धन्यवाद. हां, कॉन्टॅक्ट हां बघू शकता या.
आव्हाना जलसंचय शेततळे कापड कंपनीत आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडे अ, पाचशे मायक्रॉनचा शेततळ्याचा कापड आहे. यामध्ये सगळ्यात विशेषतः म्हणजे आपलं जे कापड आहे ते साडेतेरा फुटाचं रुंदीचं आहे. साडेतेरा फूट रुंदी असल्यामुळे अ, शेततळ्यामध्ये जॉईंट कमी येतात. जेवढे जॉईंट तुमच्या शेततळ्यात कमी येतील तेवढं तुमचं लिकेजचं रिस्क पूर्णपणे शून्य होऊन जातं. त्यानंतर सांगायचं झालं तर यामध्ये प्रोटेक्स नावाची टेक्नॉलॉजी, जेणेकरून शेततळ्याचा कागद दीर्घकाळ टिकतो आणि उन्हापासून त्याचं संरक्षण राहतं. त्यानंतर पेपरमध्ये जे आहे क्वालिटी, याची जी फिटिंग आहे ती बॉक्स फिटिंग पद्धतीने आणि रोबोसील मशीनवरती फिटिंग होते. रोबोसील मशीनवरती फिटिंग झाल्यामुळे जॉईंटची जी मजबूतपणा आहे तो दीर्घकाळ टिकतो आणि अ, चांगल्या प्रकारे आपला जॉईंट बसतो. तर अ, आपणही आपल्या शेततळ्यात शेततळ्याचं कापड टाकू शकता. संपर्क करा एकोणनव्वद त्र्याऐंशी सत्तावीस ब्याण्णव एकाहत्तर.
ब्लॅक जम्बो माहिती माहिती मागणार आपला ब्लॅक जम्बो आहे, शरद सीडलेस ब्लॅक जम्बो आहे. त्याच्यानंतर थॉम्सन आहे, अं, आपला बीवाला अफगाणचा येतो. त्याच्यानंतर आत्मीम येतो, आपलं मधमाशी पा- पालन आहे आपलं बसवंत पिंपळगावला नाशिकला. त्याच्यानंतर मध येतं आपलं, तुळशीचं मध आहे, जामुनचं आहे, अजवाईन आहे. अं, त्यानंतर आपलं घ्या संपर्क घ्या. ब्लॅक जम्बो ब्लॅक घ्या, रक्तवाढीसाठी कॅल्शियमसाठी चांगलं आहे. रोज सकाळी दहा ग्रॅम खायचं आहे. घ्या ब्लॅक घ्या. विदाऊट केमिकल असतं, त्याच्यामध्ये सल्फर आपण हे करत नाही, नॅचरल पद्धतीने तयार केलं आहे आपण. हा सुरुवातच आहे ना आपलं. हा थॉम्सन येतोय, खाऊन बघा, क्वालिटी चांगली आहे. रोज सकाळी दहा ग्रॅम खायचे, चांगलं आहे. त्याच्यात चारशे रुपये किंमत आहे त्याला. अर्धा किलो दोनशे रुपयाला आहे, एक किलो चारशे रुपयाला आहे, हा शंभर रुपयाला पावशेर. हा रेड फिल्म आहे, हा दीडशे रुपयाला जातो. हा अफगाणचा आहे, हा दीडशे रुपयाला जातो.
सा- नंतर जर बाय करायचं असेल
कॉन्टॅक्ट डिटेल आपला इथे आहे. त्याच्यानंतर बसवंत डॉट कॉम आपल्याला मिळू शकतो आपल्या इथं.
सिकाले नाशिक. पॉली हाऊसच्या जे काही वनस्पती आणि शेती देखील आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
ते बघू शकता, झाडूचं आपल्याला झाड या ठिकाणी लावलेलं आहे आणि हे त्याचं रिअल लाईफ इम्प्लिमेंटेशन, याला मला वाटतं जरा वाळू देत असेल, त्याच्यामुळे हे जरा मग यूज टू आपण करू शकतो.
बापरे, बावीस प्रकारचे जे आहेत ते आपल्याला भोपळ्याचे जे आहेत ते व्हरायटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. ते देखील आम्ही पूर्ण शॉक झालो होतो की एवढी व्हरायटी भोपळ्यामध्ये देखील आपल्याला मिळू शकते ते बघून. त्याच्यानंतर पुढे जे आहे ते शेती आणि रिलेटेड जे काही अवजार होते किंवा ट्रॅक्टर किंवा जे नवीन आजकाल टेक्नॉलॉजी देखील आले आहेत फवारणीसाठी, त्याचं या ठिकाणी भव्य दिव्य असं प्रदर्शन होतं. भरपूर सबसिडी वगैरे होत्या. त्याच्याच पुढे जे आहे ते आपल्याला प्राण्यांचं देखील होतं, म्हणजेच पक्षी, कुत्रे, गाई, म्हैस त्यांचं देखील या ठिकाणी प्रदर्शन होतं. त्या ठिकाणी खूप गर्दी होती. आपण बघताय खूप म्हणजे उत्साह जो आहे तो लोकांचा खूप उत्स्फूर्त आपल्याला या बारामती येथील कृषी प्रदर्शनाला पाहायला मिळाला. मी सर्व काही एक्सप्लोअर केले, खूप मस्त होतं.
तर फायनली आम्ही सगळे एक्झिट करून आता बाहेर चाललेलो आहे. ऑलमोस्ट दोन तास लागले आम्हाला इथं फिरायला, त्याच्यापेक्षा जास्त लागले असते, पण आमच्या तेवढी कॅपॅसिटी नव्हती की सगळे एक्सप्लोर करत बसावं. But it was good experience. तर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओला आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.